नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. ट्रम्प यांच्या निर्णयामुळे NASA तील भारतीय महिला अधिकाऱ्याला नोकरीवरून काढलं. डोनाल्ड ट्रम्प यांच्या निर्णयाचा फटका NASA मध्ये कार्यरत असणाऱ्या काही कर्मचाऱ्यांना बसल्याचं दिसून येत आहे. ट्रम्प यांच्या आदेशानंतर National Aeronautics and Space Administration अर्थात नासा इथं विविधता, समता आणि समावेशन म्हणजेच डीईआय इथं नीला राजेंद्र या प्रमुख कार्यरत होत्या. मात्र त्यांना नोकरीवरून काढून टाकण्यात आल्याचा प्रकार पाहायला मिळाला. जे पी एलनं ईमेल पाठवून नीला राजेंद्र यांना कामावरून काढल्याची माहिती दिली आहे. NASA मधील डायव्हर्सिटी, इक्विटी आणि इन्क्लुजनमध्ये त्या प्रमुख पदावर असून नीला राजेंद्र या भारतीय वंशाच्या अमेरिकन नागरिक आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या कार्यकारी आदेशानुसार हा निर्णय घेण्यात आला. या आदेशानुसार सर्व धर्मीय एन जी फेडरल एजन्सींमधील डीईआय कार्यक्रम समाप्त करण्याचे निर्देश देण्यात आले आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि त्यांच्या कार्यक्षमता विभागाचे प्रमुख एलॉन मस्क यांच्या भूमिकेनंतर हा निर्णय घेण्यात आला असून ट्रम्प आणि मस्क हे दोघेही डीईआय या उपक्रमाच्या विरोधात आहेत.